हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ माझं जे पूर्ण दिवसाचं रुटीन आहे त्याचं आहे. आणि असे म्हणजे डेली रुटीनचे व्हिडिओ मला टाकायला आवडत नाहीत, कारण की आपण रोज तेच तेच काम करत असतो आणि त्यानंतर न तेच तेच रोज काय दाखवायचं, त्याच्यामुळे मी रोजचे व्हिडिओ दाखवत नाही. कधीतरी महिन्याभरातून एकदा तरी असे व्हिडिओ मी दाखवते. तर मी आज सकाळी केलं होतं मेथीचे थालीपीठ आणि याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर आपला दुसरा चॅनेल आहे ओनली रेसिपी, त्या चॅनेलवर तुम्हाला भे बघायला मिळेल आणि त्याची लिंक पण मी या इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तिथे पण जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ पहा आणि चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा. तर आज नाश्त्याला छानपैकी असे थालीपीठ केले होते. रोज रोज चहा चपातीचा पण कंटाळा येतो आणि घरात लहान मुलं असले की त्यांना वेगळं काहीतरी खाऊशी वाटतं, तर म्हटलं चला आज थालीपीठ करू. तर छान असे चहा सोबतच सॉस आणि थालीपीठ असा आजचा नाश्ता होता. त्यानंतर ना बाकीचा पण स्वयंपाक केला, ते म्हणजेच भाजी भाकरी आणि भाजी. तर त्यानंतर ना गॅसवर जास्त स्वयंपाक नव्हता नसतो तरीसुद्धा मी गॅस पहिला छान असा पुसून घेते, म्हणजे किचनमध्ये गेल्यावर छान असं वाटतं. आणि हे पहा, हे आमच्या घराच्या आजूबाजूचं असं वातावरण आहे, पूर्ण शेतीच आहे. तर ही आहे मका आणि तसेच वांग्याची झाडेसुद्धा लावलेली आहेत, लसूण. तर असाच घराच्या अवतीभोवतीचा पूर्ण परिसर आहे. तसेच आता मला काय चालू करायची होती ती म्हणजेच मोटार. तर मोटर चालू करायची म्हणजे जर लाईट असेल तरच ही मोटर चालू होते आणि दिवसभर पाणी चालू राहतं, पण जर लाईट नसेल तर मोटर चाल म्हणजे मोटर चालूच करता येत नाही. तर ही मोटर चालू केली की पाणी येतं. तर आता पाण्यातलंच म्हणजे बाहेरचं काम राहिलं होतं ते म्हणजेच धुणं भांडी. तर त्याआधी हे फॉल जे आहेत ते धुवून घेतले, कारण की सहा ते सात फॉल होते आणि मला साड्या तेवढ्या पिको फॉल करण्यासाठी आल्या होत्या. तर हे पहा, तिथे मोटर चालू केल्यावर असं या नळीला पाणी येतं आणि त्यानंतर न म्हशी पाणी पाजायच्या होता. आता सवय झाली की ते नळीला जे चालू पाणी असतं त्यातच धुणं भांडी करायची, कारण की पाणी उपसून घ्यायचं म्हटलं की कंटाळा येतो आणि ते पाणी वाया न जाता डायरेक्ट पाठीमागं रानात जातं. त्यामुळे एवढं म्हणजे काही वाटत नाही. आता लवकरच उन्हाळा पण चालू होईल आणि उन्हाळ्यामध्ये सगळीकडेच दुष्काळ हा पडतोच, तर प्रत्येकाने पाणी वाचवा असं सांगितलं जातं, परंतु आमचं पाणी हे पाठीमागं शेतात जे पीक आहे त्याला जातं.
तर आत्ता सव्वा बारा वाजले होते आणि माझे म्हणजे धुणं भांडी वगैरे झालं होतं. अजून व्हिडिओ एडिट करायचा होता. घरातले झाडून फरशा पण राहिल्या होत्या. तर त्याआधी आता घरात जायच्या आधी जे हे जे गुरांचं खाद्य आहे ते त्यांना खायला टाकायचं आणि त्यानंतर मग घरात गेल्यावर मग आपलं झाडून फरशा आणि जे बाकीची कामं असेल ती. तर आत्ता माझे झाडून फरशा वगैरे सर्व करून झालं होतं आणि साईला पण झोपवलं. तर त्याआधी जे फॉल आहेत त्याला मी इस्त्री करून घेते. एकदम फॉल इस्त्री केले की ज्यावेळेस आपल्याला साड्या पिको फॉल करायच्या त्यावेळेस लगेच ते घेता येतात. तर आता फॉलला इस्त्री करून झाली. आता ज्या साड्या आहेत त्या मी दोन दिवसात करेल, कारण की बाकीचं काम बघता बघता एवढ्या साड्या माझ्याकडून एका दिवसात नाही होणार. तर हे फॉल इस्त्री केले की गादीखाली ठेवून द्यायचे, म्हणजे त्याची इस्त्री बिघडत नाही, म्हणजे आहे त्या ह्याच्यात राहतात. त्यानंतर एक ब्लाऊज आला होता, त्यालासुद्धा हात शिलाई आणि हुक लावायचे बाकी होते. त्यानंतर ना संध्याकाळी संध्याकाळ म्हणजे चार पाच वाजता परत ठेवला जात होतो म्हणजे चहा. तर आता सं दिवसाची एवढी भांडी नसतात, फक्त जे दोन तीन ताटले असंच असतात. आता बाहेरचं जे अंगण आहे ते झाडून घ्यायचं. पुन्हा एकदा संध्याकाळी म्हशी पाणी पाजल्या, त्यांना खायला टाकलं आणि आता छान असं अंगण झाडून घ्यायचं, म्हणजे छान वाटतं पाणी मारल्यानंतर. तर हे पहा, हे छोटे छोटे दोन म्हशीचे पारडू आहेत, एक गोठ्यात असतं आणि एक बाहेर. त्यानंतर शेजारी जी कोथिंबीर आहे ती उपटायला आले होते, तर तिथे साईने सुद्धा जाऊन थोडी म्हणजे कोथिंबीर आणली उपटून. आणि भारनियमन म्हणजे लोड शेडिंग हे खेडेगावात जास्त प्रमाणात असतं, तर असंच आमच्या इथे सुद्धा संध्याकाळची लाईट गेली होती, परंतु त्यानंतर देवाचा दिवा वगैरे लावला, कारण की लाईट कधी येईल हे सांगता येत नाही. सिटीमध्ये तरी लाईट गेले की एक ते दोन तासामध्ये तरी येत येतीच, किंवा लगेच आपण फोन करू तरी शकतो की लाईट कधी येणार आहे, परंतु आमच्या इथे असं नाही. पूर्ण बाहेर अंधार झाला होता आणि मला स्वयंपाक करायचा होता. रोज लाईट लवकर येते म्हणून लाईटीची वाट बघितली, परंतु लाईट काही आली नाही. तर आता संध्याकाळी पुन्हा एकदा म्हशीची धार काढली होती, तर ते दूध आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि हे सकाळचं दूध ते सुद्धा तापून घेतलं. त्यानंतर जी बॅटरी होती त्या बॅटरीच्याच उजेडात मी पापड तळायला घेतले, कारण की साईचं म्हणजे साईला हे खायचे होते आणि साई साईलाच काय आपलं आपण म्हणजे लहान मुलांच्या नावाखाली आपण सुद्धा ते खातोच. तर हे एवढे बाजरीचे पापड होते मी मागच्या वर्षी केलेले.
तसंच लाईट नसते, त्याच्यामुळे वाटणाची भाजी ही कॅन्सलच होते, पाट्यावर वाटायचा कंटाळा येतो. त्यामुळे छान अशी बटाट्याची भाजी केली होती. त्यात भरपूर असा टोमॅटो, कांदा आणि बटाटा, त्यानंतर ना कोथिंबीर. लाईट आल्यानंतर पुन्हा एकदा शेंगदाणे बारीक करून घेतले. तर अशी भाजी छान अशी तयार झाली होती. मला तर अशी सुकीच भाजी आवडते, पण नाईलाज असतो त्यात पाणी टाकावं लागलं, कारण की आमच्या इकडे पातळ भाजी आवडते. तर आता ही भाजी शिज शिजल, कारण की स्वयंपाकाला उशीर झाला होता लाईटची वाट बघत बघत, तर ती भाजी गॅसवर शिजवली. आणि त्यानंतर ना बाहेरची शेगडी आहे, त्या शेगडीवर स्वयंपाक म्हणजे भाकरी राहिल्या होत्या, तर त्या भाकरी त्याच्यावर केल्या. तर असा कडेने पूर्ण काळोख होता, कारण की घराच्या पाठीमागे डायरेक्ट शेतीच आहे. तर रात्रीचा जो किड्यांचा वगैरे आवाज येतो तो कधीतरी असा भीतीदायकच वाटतो, म्हणजे जास्त सामसूम असते तर. तर आता या इथे मी भाकरीसुद्धा करून घेते. ही जी इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिकची शेगडी आहे त्याच्यावर भाकरी केल्या जातात. संध्याकाळची काही चूल पेटवत नाही. तर अशा पद्धतीने या भाकरी अशा शेगडीवर भाजल्या जातात आणि ती भाकरी जर थोडीशी जरी खाली लागली तरी त्याचा करंट बस बसतोच. तर अशा पद्धतीने छान अशी बटाट्याची भाजी भाकरी तयार होती. आता जेवण भांडी घासायची. तर असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असल्यास व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.